विद्यार्थी मित्रांनो, Sulabhbharti Marathi या पाठ्यपुस्तकातील जो नववा पाठ आहे सिंह आणि बेडूक या पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये स्पष्टीकरण, त्याचबरोबर याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. बघा, सुरुवातीला पाठ्यपुस्तकामध्ये ऐका वाचा लक्षात घ्या असा प्रश्न पहिला दिलेला आहे. त्या ठिकाणी एक चित्रकथा दिलेली आहे आणि त्या चित्राच्या जागी आपल्याला काय शब्द येईल तो शब्द लिहायचा आहे. बघा की एका डॅश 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 एक राहायचा, त्याला त्या डॅश डॅश कंटाळा आला आणि तो नव्या डॅश डॅश राहायला गेला. तर मग त्या ठिकाणी चित्र दिलेले आहे. तर बघा, या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे की एका जंगलात एक सिंह राहायचा, त्याला त्या जंगलाचा कंटाळा आला आणि तो नव्या जंगलात राहायला गेला. एकदा सिंह मोठ्याने गरजला. त्या जंगलात अनेक प्राणी व पक्षी तसेच काही बेडूकही राहत होते. त्यांनी यापूर्वी सिंहाला पाहिलं नव्हतं. त्यांचा बेडूक पुढारी म्हणाला, पुढारी म्हणजे बघा या ठिकाणी लीडर है ना, नेता, म्हणाला की कोणीतरी मोठा आवाज काढत आहे. म्हणजे सिंह ज्या दुसऱ्या जंगलामध्ये गेलेला आहे, त्याला आपल्या पहिल्या जंगलाचा कंटाळा आला ज्या ठिकाणी तो राहत होता, आणि तो नवीन जंगलात गेलेला आहे. नवीन जंगलात गेल्यानंतर त्यांनी मोठ्याने गर्जना केली, म्हणजे तो ओरडला. पण त्या जंगलामध्ये राहणारे इतर जे प्राणी पक्षी होते तर त्यांनी यापूर्वी कधी सिंहाला पाहिलं नव्हतं किंवा त्याची गर्जना म्हणजे ऐकलेली नव्हती. आणि त्या नवीन जंगलाचा पुढारी म्हणजेच नेता हा कोण होता? बेडूक होता. मग बेडूक पुढे आला, म्हणाला काय कोणीतरी मोठा आवाज काढत आहे, आता मीही मोठा आवाज काढतो. मग बेडकाने काय केलं, मोठा आवाज काढला आणि सिंहाला हा आवाज नवीन होता. मग सिंहाला वाटलं की कोणीतरी आपल्याला आव्हान देत आहे, आपण सावध राहिलं पाहिजे. सिंहाने आपली गर्जना थांबवली आणि तो शांत उभा राहिला. मग बेडूक मोठ्या मोठ्याने ओरडत पुढे पुढे सरकू लागला. बेडकाला वाटलं की आता आपला आवाज ऐकून है ना, समोरून येणारा जो आवाज आहे तो घाबरला आहे, म्हणून बेडूक आणि पुढे पुढे गेला. सिंहानं त्याला पाहिलं आणि त्याचा आवाज ऐकला. सिंह वेगाने पुढे सरकला आणि सिंहाने ज्यावेळेस बेडकाच्या डोक्यावर पाय दिला त्यावेळेस बेडूक गयावया करू लागला, म्हणजे विनवणी करू लागला आणि मग सिंहानं त्याला सोडून दिलं. तर अशा प्रकारे ही चित्रकथा या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. त्याच्यावरती बघा, या गोष्टीतील प्राण्यांची नावे लिहा. यामध्ये एक प्राणी आहे सिंह, दुसरा आहे बेडूक. मग सिंह व बेडूक यामध्ये हुशार कोण ते सांगा.
तर यामध्ये हुशार है ना, निश्चितच सिंह आहे. आता बघा या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे की है ना, खालील प्राण्यांच्या ओरडण्याला काय म्हणतात ते कंसातून शोधून लिहा किंवा गोष्टीतील प्राण्यांचा आवाज कसा आहे हे माहीत करून घ्या, आवाज काढून दाखवा. तर बघा सिंह, या ठिकाणी दुसरा आहे कुत्रा, हत्ती, मांजर है ना, गाय है ना, शेळी म्हणजे बकरी आणि घोडा, आणि दुसरा आहे तो म्हणजे कोल्हा. आता पहिला जो सिंह आहे त्याची ओरडण्याला डरकाळी म्हणतात. दुसरा जो आहे कुत्रा, त्याचं भुंकणे है ना. तिसरा आहे हत्ती, हत्तीच्या ओरडण्याला चित्कार म्हणतात. चौथा आहे मांजर, त्याच्या ओरडण्याला म्याव म्याव म्हणतात. मग गाय आहे, गाईचं ओरडणं म्हणजे हंबरणं है ना. शेळी ही बॅ बॅ अशा प्रकारे ओरडते. घोडा किंकाळणे आणि कोल्हाचं जे ओरडणं आहे कोल्ह्याचं, त्याला कुई कुई म्हणतात है ना, कोल्ह्याची कुई कुई. तर बघा आता जे वरती सांगितलं त्याप्रमाणे मग आता हे तुम्ही आवाज या ठिकाणी काढून दाखवायचे. घोड्या म्हणजे डरकाळी द्यायची वाघासारखी, कुत्र्यासारखं भुंकून दाखवायचं, त्याचा आवाज काढायचा आहे ना, हत्तीसारखं चित्कारायचं आहे, मांजरीसारखं म्याव म्याव करायचं आहे. तर आता वाघाचं ओरडण्याला डरकाळी म्हणतात, हत्तीच्या ओरडण्याला चित्कार म्हणतात, गाईच्या ओरडण्याला हंबरणे म्हणतात, बकरीच्या ओरडण्याला बे बे असं म्हणतात, घोड्याचं किंकाळणं आणि कुत्र्याचं भुंकणं. मग या ठिकाणी आपल्याला एक चित्र संदेश दिलेला आहे. एक मुलगी है ना, जी मुलगी या ठिकाणी बघा तिच्या डोक्यावरती पाटी आहे. पाटी म्हणजेच या ठिकाणी काही काही ठिकाणी याला घमेलं म्हणतात. आणि एक दुसरी मुलगी या ठिकाणी तुम्हाला दिसते की बघा इथं चित्रामध्ये तिच्या हातामध्ये देखील पाटी आहे. बघा, नको डोक्यावर पाटी, हवी हातात पाटी. बघा डोक्यावर पाटी म्हणजे ही काम करणारी मुलगी आहे, म्हणजे तिचं शाळा शिकण्याचं वय आहे आणि ती काम करते. म्हणून या ठिकाणी म्हटलं आहे की आमच्या डोक्यावर पाटी नको, आमच्या हातात पाटी द्या, म्हणजे आम्हाला शिकू द्या. बघा दुसरं चित्र जे दिलेलं आहे, झाडे लावा झाडे जगवा, प्रदूषण टाळा आणि जग वाचवा, आपल्या या पृथ्वीला है ना प्रदूषणाच्या विळख्यामधून वाचवा. पुढचं दिलेला आहे संदेश बघा, नको दंड नको शिक्षा, स्वच्छ गाव हीच अपेक्षा. मग स्वच्छतेचं महत्त्व देणारा हा संदेश. या ठिकाणी मुलगा साफसफाई करताना दिसतोय, पाठीमागे गावाचं चित्र दिसतंय आणि या ठिकाणी कचरा कुंडी दिसते. त्याचबरोबर है ना पाण्याचं महत्त्व विशद करणारा हा संदेश, जपून वापर पाण्याचा आधार आहे हा जगण्याचा. म्हणजे असं जर आपली ही नळाची जी तोटी आहे टॅप ना, तर ते पाणी जर त्यातून टपकत असेल तर ते नळ बंद केला पाहिजे, कारण पाण्याचा वापर हा जपून केला पाहिजे. बघा वरील संदेशामध्ये बघा पाटी हा शब्द दोन अर्थांनी आलेला आहे, तुम्हाला वरती सांगितल्यामुळे. एक पाटी या शब्दाचा अर्थ टोपली आणि ज्यावर दुसरं आहे पाटी शब्द की ज्यावर आपण लिहितो शाळेमध्ये आहे ना, स्लेट. तर मुला मुलींच्या डोक्यावर पाटी नको, हातात पाटी द्या, म्हणजेच मुला मुलींना शिकवा, त्यांना साक्षर करा. आता हे झाले स्वाध्यायातील प्रश्न. आता याच पाठावरती आधारित additional important questions and answers. बघा, सिंहाच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात, पुन्हा सिंहाच्या ओरडण्याला काय म्हणतात. बघा, तर सिंहाचं जे सिंह कुठे राहतो, तर सिंह हा गुहेमध्ये राहतो. मग सिंहाचं राहण्याचं ठिकाण जे आहे त्याला गुहा म्हणतात. सिंहाचं ओरडण्याला काय म्हणतात, तर सिंहाची असते गर्जना. पुढे बघा, सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात, तर सिंहाच्या पिल्लाला है ना बछडा म्हणतात किंवा छावा, सॉरी वाघाचा बछडा आणि सिंहाचा छावा. पाठातील सिंह कोठे राहत होता, तर पाठातील सिंह हा बघा उत्तरं पण दिलेली आहेत खाली, जंगलामध्ये राहत होता. बेडूक कसा ओरडतो बघा, तर बेडूक हा डराव डराव ओरडतो. आणि कोणी आपली गर्जना थांबवली, तर सिंहाने आपली गर्जना थांबवली. आणि सिंहाने कोणाला सोडून दिलं, तर सिंहाने बेडकाला सोडून दिलं. आता एका वाक्यात उत्तरे द्या बघा. सिंह नव्या जंगलात राहायला का गेला, काय कारण होतं? खाली उत्तर बघा. सिंहाला जुन्या जंगलाचा कंटाळा आला होता, म्हणजे त्या जंगलामध्ये राहायचा त्याला कंटाळा आला म्हणून तो नव्या जंगलात राहायला गेला. जंगलात कोण कोण राहत होतं, तर बघा जंगलात पशु पक्षी तसेच काही बेडूकही राहत होते. बेडकांचा पुढारी काय म्हणाला की कोणीतरी मोठा आवाज काढत आहे, तर मीही त्याच्याप्रमाणे मोठा आवाज काढतो असं बेडकांचा पुढारी म्हणाला. बेडूक गयावया का करू लागला, म्हणजे तो विनवणी का करू लागला, कशामुळे, तर सिंहाने बेडकाच्या डोक्यावर पाय दिला म्हणून बेडूक विनवणी म्हणजेच गयावया करू लागला. सिंहाने आपली गर्जना का थांबवली, की कोणीतरी आपल्याला आव्हान देत आहे, है ना, मग आपण वेळीच सावध व्हावं या विचाराने सिंहाने आपली गर्जना थांबवली. बेडकाने या अगोदर कोणाला पाहिलं नव्हतं, तर बेडकाने या अगोदर सिंहाला पाहिलं नव्हतं. थोडक्यात उत्तरे लिहा. मग सिंह आणि बेडकाच्या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात बघा, आपण काय शिकलो या गोष्टीच्या माध्यमातून, तर स्वतःची श्रेष्ठता ही सिद्ध करण्यासाठी कोणालाही आव्हान देऊ नये, त्याने आपलंच नुकसान होतं. तर या सिंह आणि बेडकाच्या गोष्टीतून आपण शिकलो की स्वतःची जी श्रेष्ठता आहे, महानता आहे, ही सिद्ध करायची असेल, दाखवून द्यायची असेल तर कोणाला सुद्धा आव्हान देऊ नये, म्हणजे कोणाला ललकारू नये, अशा प्रकारे.
तर आता पुढं बघा, खाली दिलेल्या चित्रासाठी कंसातील शब्द वापरून कथा पूर्ण करा. तर या ठिकाणी हे शब्द दिलेले आहेत बघा इथं कंसामध्ये. मुलगा, म्हातारे आजीबरोबर, झोपडीत, वर्तमानपत्र, बागेला, म्हातारी आजी, भांडी, पाकीट, वर्ग शिक्षकांकडे, पोलीस स्टेशनला, पोलिसांनी, फोन, पाकीट मालकाने आणि बक्षीस. तर या ठिकाणी बघा, सदा नावाचा एक डॅश डॅश होता. तर सदा नावाचा एक मुलगा होता, तो एका डॅश डॅश राहत होता, म्हणजे झोपडीत राहत होता. त्याला अभ्यास करणे खूप आवडायचे. मग बघा याचं उत्तरामध्ये दिलेली आहे कथा. बघा की सदा नावाचा एक मुलगा होता, तो म्हाताऱ्या आजीबरोबर राहायचा. मग अशा प्रकारे बघा पुढचा आणखी एक चित्रकथा दिलेली आहे बघा, है ना. वृक्ष, शान, प्लास्टिकची पिशवी, कापडी पिशवी, वेगाला जीवाला, इंधनाची, देशाची, कचरा, आरोग्याची. तर बघा या ठिकाणी वरती दिलेले कंसामध्ये शब्द आहेत ना, ते शब्द तुम्हाला या ठिकाणी वापरायचे आहेत. बघा पहिलं या ठिकाणी बघा काय आहे ना, प्लास्टिकची पिशवी, कापडी पिशवी. बघा इथं है ना, प्लास्टिकची पिशवी हटवूया, कापडी पिशवी वापरूया. बघा करा बचत इंधनाची, होईल प्रगती. बघा इथे दिलेली आहे देशाची, है ना. आणि डॅश डॅश करुणी कमी, डॅश डॅश मिळे हमी. बघा काय काय येईल उत्तर इथं बघा. बघा कचरा आणि आरोग्याची, है ना, कचरा करुणी कमी, आरोग्याची मिळे हमी. बघा इथं वृक्ष लावा बाळगा अभिमान, तरच वाढेल देशाची शान. आवरा वेगाला सावरा जीवाला. तर अशा प्रकारचे हे संदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. उत्तर इथं दिलेलं आहे. आता मित्रांनो यामध्ये काही समानार्थी शब्द दिलेले आहेत ते बघा. जंगल म्हणजेच वन किंवा रान, सिंह ज्याला दुसरं नाव आहे वनराज, म्हणजे वन म्हणजे जंगल, जंगलाचा राजा हा सिंह, म्हणून त्याला वनराज म्हटलं जातं. नवे म्हणजेच नूतन किंवा नवीन, पशु म्हणजेच प्राणी किंवा जनावरे आणि पक्षी म्हणजेच खग किंवा विहंग. आवाज ध्वनी, शांत निमूट, कंटाळा आळस, पुढारी म्हणजेच नेता, पाय चरण, सावध सज्ज किंवा सतर्क, बेडूक त्याला मंडूक म्हणतात. आता विरुद्धार्थी शब्द बघा, कंटाळा उत्साह, नव्या जुन्या, पूर्वी आता, सावध बेसावध, एक अनेक, पुढारी जनता, शांत अशांत, वेगाने सावकाश, पुढे मागे, मोठा लहान, उत्साह निरुत्साह.
वचन बदला बघा, एक जंगल अनेक जंगले, एक अनेक, आव्हान आव्हाने, गर्जना एक गर्जना अनेक गर्जना. तर सिंह आणि बेडूक या पाठाचा थोडक्यात परिचय जर पाहायचं झालं तर बघा की आपली मर्यादा ओळखून आपण पुढं सरकावं, म्हणजेच स्वतःची श्रेष्ठता सिद्ध करण्यासाठी कोणालाही आव्हान देऊ नये, त्यामुळं आपलंच नुकसान होतं, या अर्थाची कथा या पाठात सांगितलेली आहे. तर या प्रस्तुत पाठाचे जे शब्दार्थ आहेत ते पण या ठिकाणी बघा खाली, म्हणजे तुम्हाला आहे ना पाठ वाचन करताना काही शब्दांचे अर्थ माहीत नसतील तर हे अर्थ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जंगल वन, गरजणे गर्जना करणे, कंटाळा म्हणजे निरसता, बेडूक मंडूक, आव्हान म्हणजेच मुकाबला करण्यासाठी आमंत्रण देणे म्हणजेच ललकारणे, पुढारी आहे नेता, संतुष्ट समाधानी, पुढे जाणे. तर अशा प्रकारे हे शब्द तुम्ही त्यांचे अर्थ पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करून कळवा आणि आपले जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.